मस्त.
खाल्लं का पहिले?
खाते ना.
फर्स्ट टाइम मोमोज खाते शिवानी आता. पूर्ण किल्ल्याला वेढा मारलेला आहे आणि याच्यामध्ये मस्तपैकी मगरी सोडायची, म्हणजे डायरेक्ट पळत येणार त्यात पडला पाहिजे, मगरीने त्याला कच कधीची खाल्लं पाहिजे.
मगर बघायचं.
मगर मगर इथे बघा भेटणार, दाखवतो तुला मगर पण दाखवतो.
हा. हं.
हे बघा पूर्ण घामाने भिजलोय मी आता. हम्म? चल
थरथरी पाय थरथरी सुटली हो.
हा चल. गेली ती खाली. कॅमेरा चालू करूस तर ती स्पीडने गेली बी खाली. म्हणजे आता शूट तरी करावं काय, या असं पायऱ्या उतरतो. या अंधेरी खोली याच्यातनं गेलतो आम्ही जातानी आणि येताना याच्यातनं आलो. हा कसले बघा. आता आता हेमाडपंथी मंदिर बघून घेऊया. हा पायऱ्या तर भरपूर उंच आहे, पण मंदिर पण भारी बांधलेलं आहे, पूर्ण दगडाचं मंदिर
लपाछपी खेळायला.
बघा, पूर्ण दगडाचं मंदिर आहे.
मस्त आहे एकदम.
आणि अरे मला वाटलं देव आहे इथं.
ये मीरा घर.
तर मित्रांनो असं काही मंदिर आहे, पण मला एक गोष्ट समजली नाही इथली की हेमाडपंथी मंदिर आहे. तुम्हाला जर समजलं असेल तर मला सांगा बरं खरंच, कारण मला काही समजलंच नाही. हे बघा कसं आहे पूर्ण दगडाचं बांधकाम एवढं केलेलं आहे सगळं. आणि हे बघ हे कशाने बांधायचे माहिती आहे का? चुना आणि गुळ.
हं. हा.
हां हे पूर्ण कोरलेलं आहे, दगडाने बनवलेलं आहे माहिती आहे का?
बाप, खतरनाक काम आहे.
मग किती आपलं एक घर बांधलं की टाइम, अरे हे तर स्कॅम हो गया. <laughs> मी हे म्हणतो तो हे बनवले वाटतं नंतर, हे पडलेलं होतं वाटतं हे.
क्या? हा.
हां हे रिडेव्हलप केलेलं मित्रांनो, पण हे रिडेव्हलप केलेलं पण तुटलं बघा. आणि हे ओरिजिनल आहे, हे ओरिजिनल आहे, हे ओरिजिनल. इसको पत्थर बोलते, इसको सीमेंट बोलते, कुछ भी.
हा, हे दिसत ना, दिसत ना लगेच. हे हा, हे पूर्ण
तर मित्रांनो आज आहे ना भरपूर फिरलोय, भरपूर. आज शिवानीला भरपूर मी काय काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा व्हिडिओ कटछाटमध्ये येत असेल तर ह्याच्यात दोन तीन पार्ट येतील, त्यामुळे तुम्ही कुठलेच पार्ट किंवा काय विसरू नका. भरपूर सारं शिवानीनी म्हणजे शॉकिंग रिॲक्शन्स आणि भरपूर साऱ्या गोष्टी दिल्या आहेत, तर त्या गोष्टी बघा नक्कीच. पूर्ण घामाने भ भरलो आहे मी आणि बघू आता बाकीचं. बोलता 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 धाप लागती, कारण आता पहिल्यासारखी तुम्हाला सांगतो चालायची सवय राहिली नाही. मोबाईल तर आता इकडे जर मोबाईल तर शिवानी
D S K.
तर आधीसारखी आता ना चालायची सवय राहिली नाही, तुम्हाला सांगतो मी क्लिअरली. आता एवढी चालायची सवय माझी गेली ना, <laughs> पोट बाहेर आले आणि चालायची सवय पण गेली त्यामुळे. आणि आता मी विचार करणार आहे, म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करणार आहे का तुम्हाला सांगतो. मला असं काही भारी आहे, भारी वाटतंय. आणि हे मला असं वाटतंय की ह्या गोष्टी ना आपल्या पिढीमध्ये आप मला म्हणजे आपल्या पिढी सोडून द्या, पण मला बघायला भेटतात हे माझं नशीब आणि मी खूप नशीबवान आहे की ह्या गोष्टी मला बघायला भेटतात.
भारी वाटतंय.
मी जवळपास रायगड बघितला आहे, हरिश्चंद्र बघितला आहे, भरपूर सारे किल्ले बघितलेत मी. आणि खरंच ना
इथं येऊन खूप छान वाटलं नाही का? सलाम आहे.
राजाला सल्यूट.
हम्म.
भरपूर सारं भारी काम झालेलं आहे. आता मी काय करतो, तुम्हाला असंच म्हणून थोड्या वेळात भेटायला मधाच कट पडेल, कुठं पडेल ते सांगता येत नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. भेटू आपण, चला.
दम लागला वाटतं.
हां कसं करायला बघ ना,
कार नाही, कार.
पाणी पिऊ आता. हो किती मोठे माकडं.
व्हिडिओ काढ. You want to get
चल चल.
हे ओले वाटते की ना,
हम्म
कस काय पाणी असून खाली
Two thousand years later.
मध्ये रे माझ्या अंगात.
बघा या दोघी जणी आल्या आणि यांनी मग काय करू मी, तिच्या अंगात आहे आपण आपण काय तोंड पाय आपले कसले झाले.
हॅलो, सोडलं ना.
हम्म कवाळ बघायला
ये हमारे साथ साथ है. ये ये किधर गया?
कंगवान बिंगवान काय करायचं तुम्हाला इथं? तुम्ही खायला बसले ना तर गपचूप खायचं काम करा ना.
ये देख,
आता तुम्ही वडापाव खाल्ला, आता तुम्हाला मोमोज पाहिजे,
साथ साथ रहने वाले.
मेहंदीचा कोण
ये देखो, टिकले बी नाही, लय मोठं सामान. आणि माझ्याकडे तर काय माहितच नाही.
बस झालं ना आता. नको तू नको काढू बाहेर काय, शांत बस, तू नको काढू बाहेर.
काय मेकअप सामान. हा मग लोक विचारून घे ना. माझा डब्बा बी येत. जेवण केलं नाही रे, नवीन आणलं.
बाप आमचाच डबा दिसायला. हम्म.
जेवण केलं, सांबर भात. तुम्ही केलं होतं, बनवलं होतं का घरी? फ्री मधले.
जा जा.
आम्ही तुला नेणार होतो फिरायला, पण कसं माहिती आहे का, तुला सुट्टीच नसते. तू तू दवाखाना डायरेक्ट इकत घेतलं नाही, दवाखाना तुला दत्तक घेतलं डायरेक्ट.
दत्तक घेतली.
मग त्याच्यामुळे कसं आहे, तुला नेऊन काही फायदा नाही.
ते ते मुकुटा मुकुटा ते काय नाव आहे त्याचं ते
हम्म.
रामचरण रामकृष्ण हरी. बटरफ्लाय मोमोज.
यांचं बटरफ्लाय
बटरफ्लाय
बजाज नगरच्या तिकडं
मस्त वरती बनव. मस्त
खाल्लं का पहिले?
खाते ना.
फर्स्ट टाइम मोमोज खाते शिवानी आता.
मोमोज कॉर्नर त्याच्यापेक्षा भारी लागले. हे नव्हतं खाल्लं आपण तिकडं. ड्राय होते ते. हे उकडलेले आणि ते ड्राय होते.
हे बघा, आता आम्ही घरी आलेलो आहे. हे बघा,
बाबा कांदा कापायचा काय
शिवानीला कांदा कापता येणार नाही आणि हिला पनीरची भाजी करते, त्या पनीरची भाजी बी करता येणार नाही.
हम्म.
आणि बघा, हे बघा,
तुम्ही करावा मला असं वाटायला लागलं नाही का?
हे बघा, हे पनीर. हिचं किचन वाटा खूप छान मस्त आहे. मला असं वाटतं की इथं फूड ब्लॉग केलेले लय भारी दिसन. इथं ट्रायपॉड स्टँड जर लावला समजा असा, तर व्ह्यू किती भारी येईल मित्रांनो, सांगा बरं. आणि आज शिवानीचे पाय लय दुखतात, कारण ती लय चालली आज, भरपूर चालली.
हम्म.
पण मी हे व्हिडिओ तुम्हाला सांगू, शिवानीचे पाय दुखायचा जे व्हिडिओ आहे तर तो मी टाकणार आहे लवकरच.
आर्थोच्या डॉक्टरांना बोलव.
तो तो ह्याच्या पुढे हे ॲड म्हणजे तुम्ही बघितला असेल कदाचित.
आर्थोच्या डॉक्टरांना बोलव.
आणि आता आम्ही आता कुठे माहिती का, आम्ही आम्ही सध्या आहे संभाजीनगरमध्ये, रांजणगाव.
बस झालं, बस झालं.
हां, बरं झालं. हां काय हे बघा, आणि असं काहीतरी यांची रूम आहे.
कांदा तिकडे घेऊन जा. कांदा मी पण चिरीत नाही, त्यांना चिरायला लागत.
तुम्ही रेंटीत राहता राहता नाही इथं? हां, कोण ग?
खालवा ना तिकडे, नाही ते कांदा. अजून अजून एक घेऊ का?
मला मला कमेंट आली ती रेणुकाच्या नवऱ्यासोबत राहते का नाही, नाही राहत म्हणून.
नाही.
हां हां मित्रांनो, तर त्यासाठीच मी तुम्हाला दाखवण्यासाठीच एक व्हिडिओ शूट करत आहे. आता तुम्हाला मी ते ते नाही आहे इथं, ते बाहेर गेलेले, ते आल्यानंतर तुम्हाला वाटल्यास दाखवीन. त्यांना नाही आवडत जास्त कॅमेरा पुढे यायला, ते फक्त रील्सच काढते. रेणुकाच्या आय डीमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता, आहे का नाही?
रील्स नाही, व्हॉइस व्हिडिओ.
हां, व्हॉइस व्हिडिओ काढते, बाकी काही काढत नाही. हे बघा, हे पंख्यापुढं कोण शि शिलतं बरं, पंख्यापुढं कोण हे करतं. आणि मला इथं पण आरसा भेटलेला आहे, जसं की नेहमीप्रमाणे.
बघ ना, माझा गुडघा अजून थरथर कापतो, थरथर कापतो.
हां, तू तर म्हातारी झाली बाबा, शिवानी झाली म्हातारी.
हम्म.
आजचा टायटलच आहे व्हिडिओ. एवढ्या लवकर दमती कशी तू?
पाय दुखतात, पाय दुखतात माझे.
पाय दुखायले तुझे, एक व्हायलं कसं व्हायलं मग?
तुम्हाला माहिती काय?
आता बांगड्या कुठे गेल्या तुझ्या हातातल्या?
अहो काढून ठेवतो, गुत्तात
कुठं कुठे?
ओढणीत गुत्ताय.
बरं ठीक आहे, जाऊ दे. तर आता हे व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. आता मी इथे येऊन मुक्कामास थांबलेलो आहे आणि तुम्हाला उद्याचा व्हिडिओ मी उद्याच बघायला भेटेन. उद्या काय होतं काय नाही ते बघा आणि मग मला सांगा.
बघा.
पनीर जल गई.
आणि असं जळ, अरे असं जळलेलं पनीर मला खाऊ घालायला लागली बघा.
हे नाही बघ किती मस्त क्रिस्पी झालं.
हां, क्रिस्पी झालं. बघू जरा एक खाऊन बघू आपण.
फक्त कढई जळाली. चोर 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 चोर.
मस्त. हो बघा
द्या ना कांदा, द्या ना यार.
आपली गाडी बघा. असं काहीतरी हाय एरिया, रेंटनीच राहतात ते. चला तर भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब्लर झालं गाड्या, बाय. तोंड पण काळा झालं असं का. Bye bye.